नमस्कार मंडळी, मी सोमनाथ सोमनाथ रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अत्यंत चविष्ट, पौष्टिक आणि सगळ्यांना आवडणारी दही भेंडी. भेंडीची क्रिस्पी टेक्स्चर आणि दह्याचा मखमली स्वाद यांचा मिळून जे अप्रतिम चव तयार होते. चला मग तुमचा वेळ जास्त वाया न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू आहोत. अगोदर आपल्याला भेंडी धुवून घ्यायची आहे. स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर आपण भेंडी कोरडं पुसून घेणार आहोत. आपली भेंडी आता पुसली गेलेली आहे. त्याच्यानंतर आपण भेंडीचे दोघं साईड कट करून घेणार आहोत. या ठिकाणी मी लहान लहान भेंडी घेतलेली आहे. त्याच्यानंतर एक भेंडीचे दोन भाग करा कट करायचे आहे. त्याच्यानंतर मध्ये भेंडीला एक चीर आपण मारून देणार आहोत. आता आपली भेंडी कट केली गेलेली आहे. त्याच्यानंतर आपण आता भेंडीला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. भेंडीला प्लेटमध्ये काढल्यानंतर आपण आता एक बाउल घेतलेलं आहे. बाउलमध्ये आपल्याला अर्धी वाटी दही या ठिकाणी घ्यायचं आहे. दही घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचे लाल मिर्च पावडर घेणार आहोत. अर्धा चमचे धना पावडर या ठिकाणी घेतलेला आहे. अर्धा चमचे गरम मसाला या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. हे मिश्रण आपलं आता मिक्स झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण साईडला ठेवून देणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू केला की त्याच्यावरती आपण कढई ठेवायची. कढई ठेवली की तीन ते चार चमचे तेल या ठिकाणी टाकलेलं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तेल गरम झाल्यावरती भेंडी आपण यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. भेंडीचा पूर्ण कच्चापणा जातो तोपर्यंत आपल्याला भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. भेंडी आपली आता पूर्ण फ्राय झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. भेंडीला आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आपली भेंडी आता एक प्लेटमध्ये काढली गेलेली आहे. त्याच्यानंतर आपण आता कांदा घेणार आहोत. कांदा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदा बारीक कट झाल्यानंतर आपण परत गॅस चालू करायचा आहे. आपल्याला गॅस चालू केला की याच्यामध्ये आपण अर्धा चमचे मोहरी तडतड उड्या मारायला लागली की थोडं जिरे टाकायचं आहे. जिरे टाकल्यानंतर आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची या ठिकाणी मी दोन या ठिकाणी घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला दहा ते बारा पाकळ्या कढीपत्त्याच्या या ठिकाणी टाकल्या. त्याच्यानंतर आपण आता कांदा या ठिकाणी ॲड करतोय. कांदा टाकल्यानंतर आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे आपल्याला पन्नास टक्क्यापर्यंत फ्राय करायचे आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला खलबत्त्यात कुटलेले लसूण आणि अद्रकचे पेस्ट आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. हे पण चांगलं मिक्स करून घेऊन आता कांदा आपल्याला शंभर टक्के गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये धना पावडर अर्धा चमचे, लाल मिर्च पावडर अर्धा चमचे, हळद पावडर अर्धा चमच्यापेक्षाही कमी आणि चवीनुसार मीठ आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे आपण आता चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो दह्याचा आपण हे बनवलेलं होतं ते आपण याच्यामध्ये पूर्ण ॲड केलेलं आहे. याला पण चांगला आपण आता मिक्स करून देणार आहोत आणि याला आता आपण थोडं वेळपर्यंत दोन ते तीन मिनिटापर्यंत शिजू देऊ. त्याच्यानंतर आपल्याला अर्धी वाटी पाणी या ठिकाणी मी ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या मसाल्याला गदक फुटल्या की त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये तळलेली भेंडी जी आहे फ्राय केलेली त्या याच्यामध्ये आपण आता मिक्स करून देणार आहोत. भेंडी मिक्स झाल्यानंतर चार ते पाच मिनटं आपल्याला गॅस चालवायचं. पाहू शकता चार ते पाच मिनटं झालेले आहे. आपली ग्रेव्ही पण छान प्रकारे अशी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर आपण याच्यावरती कोथिंबीर ॲड डेकोरेशनसाठी टाकणार आहोत. कोथिंबीर टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता कशी वाटली दही भेंडी रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला लवकरच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.